नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, career making guidance आपल्या सर्व विद्यार्थी आणि मित्रांना आता उद्याचा एकच दिवस राहिलेला आहे नीटच्या परीक्षेला आणि 4 मेला जी एक्झाम होणार आहे त्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांनी च्या परिश्रमाला फळामध्ये रूपांतर देण्याचा दिवस उजाडलेला आहे. आपण सर्वांना सर्वात महत्त्वाचे टॉपिक या निमित्तानं सांगणार आहे की परीक्षेला जाण्यासाठी ड्रेस कोडच्या संदर्भात पाठीमागे बोललो होतो. अगदी दोन थोड्या थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याला जे इन्फॉर्मेशन बुलेटिन दिलेलं होतं त्याच्यामध्ये 56 पान नंबरवरती ह्या सर्व गोष्टी डिटेल दिलेल्या आहेत. त्यामध्ये जास्त जाड कपडे नसावे आणि लांब आणि फुल बाह्याचे नसले पाहिजेत कपडे, शॉर्ट बाह्याचे असले पाहिजे, बूट, उंच टाचा असलेल्या चपला नसल्या पाहिजेत. त्याचबरोबर कुठला ड्रेस घालावा तर आखूड बाह्याचा ड्रेस घाला, टी शर्ट घाला, खिसा नसलेला घाला. मुलींनी आखूड बाह्या असलेले पंजाबी ड्रेस घालून आले तरी चालेल. आखूड बाह्या शॉर्ट स्लीवचे घालायला पाहिजे, टॉपसुद्धा घालता येऊ शकतो. शर्ट किंवा टी शर्ट कॉलर असली नसली तरी काही हरकत नाही, कॉलर नसली तरी चालेल. पायात चप्पल किंवा स्लीपरच असावी शक्यतो. तुम्ही शर्ट किंवा टी शर्ट किंवा पॅन्ट घालणार आहे त्याला खिसा नसावा शक्यतो. खिसा असेल तर तात्पुरतो तो शिवून घ्या, बंद करून घ्या. मुलींनी कोणत्याही प्रकारचे दागिने घालू नयेत. <coughs> एका वाक्यामध्ये सर्व गोष्टी मी उरकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सोबत काही काही घेऊन जायचं आहे बघा. विद्यार्थ्यांनी सोबत ओरिजिनल जे काही आपला ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड घालून जे काही 3 पानाचं ॲडमिट कार्ड आहे त्याच्यात एक 2 प्रिंट आपण सोबत घेऊन जायचे. 3 पानामध्ये सर्वात शेवटचं जे पान आहे ते शेवटचं पान मात्र आपल्यासाठी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. त्याच्यावरती तुम्ही बऱ्यापैकी खडा म्हणजे काही रायटिंग वगैरे केलं तरी चालू शकतो. तिन्ही पेज तुम्ही सोबत घेऊन जावा, पण पहिले 2 जाणं 100% कंपल्सरी आहे, ते तुमचे काढून घेतात तिकडे. आपलं ॲडमिट कार्ड आपण दिल्यानंतर तिकडे तुमच्याकडून जॉईन काढून पण घेतलं जात असतं. एकतर 2 आपल्याला क्लिअर बॅकग्राऊंड असलेला फोटो जे काही आपल्या नीटच्या परीक्षेवरती फॉर्म भरला होता त्या फोटोच्या 2 पासपोर्ट साईज फोटो हा पहिल्या पानावरती ज्या एक फोटो चिकटवायचा आहे आणि एक फोटो सोबत घेऊन जायचा आहे की दुसऱ्या पानावरती लावायचा आहे, तो इनव्हिजिलेटरच्या समोर लावायचा आहे, चिटकवायचा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तो एक फोटो पहिल्या पानावरचा मात्र घरीच चिकटवून घेऊन जायचा आहे आणि दुसऱ्या पानावरती पोस्टकार्ड साईज 4 बाय 6 इंचचा जो फोटो आहे तो सुद्धा घरीच चिकटवून जायचा आहे. त्याच्या एका बाजूला इन्व्हिजिलेटरची सही आहे, एका बाजूला तुमची पण सही आहे, पण ते तिथंच सही करायची आहे. आता तुमची सही आहे ती तिथंच करायची आहे, म्हणजे पोस्टकार्ड साईजच्या फोटोच्या बाजूला. त्याचबरोबर खाली 2 कप्पे आहेत, त्या कप्प्यामध्ये एका बाजूला इन्व्हिजिलेटरची सही आहे, एका बाजूला तुमची सही आहे. ती सहीसुद्धा तुम्ही एक्झामिनेशन हॉलमध्ये करायची आहे.
दुसरा महत्त्वाचा, पहिल्या पानावरती जे फक्त फोटो चिटकवलेला आहे त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या कप्प्यामध्ये एक तुझा थंब लावायचा आहे डाव्या हाताचा, आणि ज्या विद्यार्थ्यांचं PWD आहे आणि त्यांना डाव्या हाताचा थंब नाही आहे अशाने उजव्या हाताचा थंब लावला तरी चालू शकतो. एक फोटो तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे, लक्षात घ्या. पासपोर्ट साईज छोटा फोटो सोबत तिकडे घेऊन जायचा आहे, ते तुम्हाला तिथं चिकटवायचं आहे. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ॲडमिट कार्डबरोबर त्याचमध्ये सूचना क्रमांक 10A 10Aमध्ये आपल्याला असं सांगितलं की एखादी क्लिअर पाण्याची बॉटलसुद्धा तुमच्यासोबत ट्रान्सपरंट असेल तरी चालू शकते. तुम्ही मोबाईल फोन आणि रायटिंग पॅड न्यायची आवश्यकता नाही, घड्याळ, पेन, पेन्सिलसुद्धा न्यायची आवश्यकता नाही. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे बऱ्याच वेळा मला प्रश्न विचारला जातो की बाबा पेन लागेल का, पेन तिकडे मिळत असतो आपल्याला, ते नीटच्या परीक्षेवाले देत असतात. आपला ॲडमिट कार्ड हे तिकडेच राहणार आहे, त्यामुळे ॲडमिट कार्ड आपल्या घरी एक सोबत असले पाहिजे, हे पण लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे अशी की आपण सर्वांना ड्रेस कोडच्या बाबतीमध्ये किंवा तिथले काही इन्स्ट्रक्शन्स आहेत त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही कमीत कमी जे तुमचा 1:30 वाजायच्या आत पोहोचायला पाहिजे. 1:30 वाजायच्या पुढे गेला तर तुम्हाला घेणार नाही. तुम्हाला रिपोर्टिंगचं टायमिंग पण दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही त्या सर्व गोष्टी करायला पाहिजे. सर्वात आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी मित्रांनो की तुम्ही खचून जाऊ नका. आज असंख्य विद्यार्थ्यांचे फोन आले, पालकांचे फोन आले, डोळ्यात अश्रू आले होते, तर काहींच्या मनामध्ये खूप भीती वाटत होती. पण लक्षात ठेवा, नीट ही एक फक्त परीक्षा आहे, पण तुमचा आत्मविश्वास ही तुमची खरी ओळख आहे. तुम्ही 2 ते 3 वर्षाचा मेहनत करत आहात, दिवस रात्र संघर्ष करून तुम्ही शेवटच्या टप्प्यावरती मात्र आता घाबरू नका. आईवडिलांचे कष्ट, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि तुमचे स्वप्न यांचा तुम्ही आदर करा. हे 2 दिवस अगदी प्रामाणिकपणे झोकून द्या. 4 तारखेला दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला खचून जाण्याचा, शंका घेण्याचा किंवा थांबवण्याचा अधिकार निश्चित नाही. मी, माझी टीम, संपूर्ण टीम आणि तुमचे संपूर्ण कुटुंब तुमच्या योग्य ठिकाणी प्रवेश होईपर्यंत तुमच्या पाठीशी ठामपणे आम्ही उभे आहोत. डोळ्यात आत्मविश्वास ठेवा, मनात शांतता ठेवा आणि चला या परीक्षेच्या विजयाच्या दिशेने सामोरे जाऊया. तुम्ही विजयी होणारच आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये विजयी होणारच, अशा प्रकारचा मानस घेऊन परीक्षेला उतरा.
हरण्याची संकल्पना डोक्यात ठेवू नका. एखादा विचार जसा आपण करतो तसाच बनत असतं. मी परीक्षेहून परत येताना 720 पैकी 600पेक्षा जास्त मार्क्स घेणार आहे हाच विचार सतत करत राहा. त्याच पद्धतीनं आपलं शरीर त्यापुढे जाईल. मन अगोदर विचार करतं, मन अगोदर त्या आपल्या टप्प्यावरती पोहोचतं आणि नंतर आपलं शरीर त्या ठिकाणी जात असतं. त्यामुळे मनाने खचू नका, मनाने टार्गेटपर्यंत पोहोचा. काही काळजी करू नका. कट ऑफ किती जाईल, मार्क्स किती येतील, तुमचा रँक किती येईल, SML किती येईल याचा विचार करू नका. आत्ता फक्त युद्ध जिंकायचं आहे आणि जिंकण्याची वेळ आत्ता आहे, उद्या नाही. सर्व कर्ज एका टप्प्यात मला फेडायचं आहे. आजच नाही तर गेल्या 3 वर्षापासूनच्या, 2 वर्षापासूनच्या परिश्रमाचं फळ मला घेतल्याशिवाय राहणार नाही. माझी झोप, आजपर्यंतची बेचैनी ह्या सर्वांचा उलगडा ह्या परीक्षेमध्ये होणार आहे. माझ्या पाठीमागे असणाऱ्या साईड हिरो किंवा पार्श्व म्युझिकवाले सर्व असणारे माझे पालक, नातलग, मित्रमंडळी, सगळे सोयरे यांचा जीवनातला महत्त्वाचा कस माझ्या जीवनासाठी लावला आहे. मी ते वायफळ जाऊ देणार नाही. जिद्दीने मी सामोरं जाईन आणि विजयी होईलच. हाच प्रकारचा एक मूलमंत्र घेऊन आजपासून 24 तासात परीक्षेला सामोरं जा. विजयी व्हा, विजयी व्हा. नमस्कार.